मित्रांनो नमस्कार, मी विजय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल, सहज स्क्रोल करत व्हिडिओपर्यंत पोहोचले असाल तर आपला चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेणेकरून चांगल्या गोष्टी आणि व्यवस्थित माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो. असाच प्रयत्न कंटिन्यू ठेवायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील अनेक गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला त्या सांगत जाईल. ही माझी प्रार्थना कालची नव्हे आजची नव्हे, तर मी हे गेले 2 वर्ष झाले हे मी पाळतोय आणि मी इथून पुढेसुद्धा नक्कीच तुमच्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहील. तर मित्रांनो, आजचा विषय काय हे तुम्हाला समजलेलं आहे, पण मी आजचा विषय अत्यंत चोखंदळपणे आणि व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न करतोय. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची मतं जर काय असतील ती व्यवस्थित कोणाचंही मन न दुखवता आणि कोणालाही टार्गेट न करता तुम्ही ती कमेंट्स बॉक्समध्ये ओपन करू शकता, सॉरी मांडू शकता तुमची मतं. तर मित्रांनो, टायटल थंबनेलवरती मी जे लिहिलेलं आहे ते तसंच काहीतरी खरं आहे. काय होतं, करून जातं गाव आणि बदनाम होतं बक्याचं नाव, म्हणजेच बकासूरचं नाव त्या ठिकाणी बदनाम होतं. तर ही आज पहिली वेळ नाही किंवा ही शेवटची वेळ असेल असंही नाही, याच्यानंतरसुद्धा ह्या गोष्टी होत राहतील आणि याच्या आधीसुद्धा खूप वेळा झालेल्या आहेत गोष्टी. उदाहरण सांगायचं झालं तर त्या दिवशीच्या मैदानामध्ये बकासूरनं कडनी पळूनसुद्धा एक नंबर केला. खरं तर बकासूर कडनी पळत नाही, पब्लिक त्याला का तोडून देत नाही, पब्लिक आडवं येतं, यात त्याच्या एक मागचा इतिहास झाला त्याचा. तो त्या इतिहासामध्ये नेहमीच दाखले दिले जात होते की तो कडनं पळत नाही, त्याला मधलीच फाटी लागते म्हणून तो एक नंबर करतो. पण त्या दिवशीच्या मैदानामध्ये त्याच्यासोबत जो वजीर बैल होता त्या बैलासोबत बकासूरनं दोन्ही म्हणजे एकतर पब्लिक तर होतच होतं, तो विषय वेगळाच, परंतु ते सगळं असतानासुद्धा कडनी पळून त्या ठिकाणी त्याच्या गाडीवरती बबलू चाचा म्हणून एक ड्रायव्हर आहेत, तर ते ड्रायव्हर होते आणि त्यांनी कडनी पळूनसुद्धा बकासूरला एक नंबरवरती नेलं. आता त्याच फायनलच्या याच्यामध्ये सर्जाची गाडी होती निंबाळकर सरांच्या आणि दुसरी गाडी होती ती म्हणजे राजाची होती मला वाटते, घरणिकेच्या राजाची, आणि त्याच्यावरती अच्युत ड्रायव्हर आणि सर्जाच्या गाडीवरती विठ्ठल नाना, म्हणजे अशी ही सगळी हिंदकेसरी ड्रायव्हरांची सुद्धा मैफिल होती आणि बैलांची सुद्धा सगळी. तर याच्यामध्ये विषय असा झाला की खाली सुट्टीला थोडंसं अंतरावरती गेल्यानंतर बकासूरचं शेपूट चावलं, सॉरी बकासूरच्या जोडीला जो बैल होता वजीर, त्याचं त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरनं शेपटाचा चावा घेतला. ॲक्च्युली त्यांनी ती नंतर ड्रायव्हरनं ती म्हणजे दुरुस्ती त्यांनी त्याची चूकसुद्धा हे केली, पण त्याच्यानंतर त्या गाडीवरती आक्षेप घेण्यात आला आणि एक नंबरला आलेली गाडी ही शेवट म्हणजे नंबर टक्के दिला गाडीचा, परंतु जो काही पुढचा मॅटर झाला तो आपण सगळ्यांनी बघितलाच. मुद्दा हा होता मित्रांनो की त्याच्यामध्ये बकासूरची काय चुकी होती.
बकासूर हा दिसाड पळू द्या, 2 दिसाड पळू द्या, 4 दिसाड पळू द्या, पण त्याच्यामध्ये चुकी काय होती? मला वाटतं हे कोणीतरी सांगावं की त्याची काय चुकी होती. त्याच्यासोबतचा बैल आहे, तो त्याला माहितीही नाही कोणता बैल आपल्यासोबत पळणार आहे. त्या बैलासोबत मैदानावरती जायचं, तिथे गेल्यानंतर ड्रायव्हर कोणता आहे काय, इथून सुरुवात सगळी. त्याच्यानंतर तो ड्रायव्हर आपल्या शेजारच्या बैलाचं ते कृत्य करतो, त्याच्यामुळं आपली गाडी जिंकूनसुद्धा त्या ठिकाणी आपल्या गाडीला तो मान मिळत नाही आणि मग त्याच्यानंतर पुढचा हा सगळा वादविवाद वाढत जातो. या सगळ्यामध्ये मला सांगा, बकासूरची काय चुकी आहे? त्याची काहीही चुकी नसताना त्याला हा सगळा बोल लागला, त्याच्या गाडीवरती आक्षेप घेण्यात आला, तो जिंकूनसुद्धा त्या ठिकाणी हरला, बक्षीस मिळूनसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बक्षीस घेतलं नाही असं म्हणतायत. म्हणजे विषय हा आहे की प्रत्येक वेळेसच बकासूरच बदनाम होतो आणि मला नाही वाटत की बकासूरच्या गाडीवरती जो कोणी ड्रायव्हर असेल त्यांनी अशी कृत्य करावीत. कारण तुम्ही कोणाची गाडी चालवता हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ज्या बैलांनी अखंड हिंदुस्थानावरती राज्य केलेलं आहे, नुसता महाराष्ट्रच नाही तर अख्ख्या हिंदुस्थानामध्ये त्या बैलाचे फॅन्स फॉलोवर आहेत. आज मितीला त्याची गाडी हरल्यानंतर किंवा तो सेमीत बाहेर पडल्यानंतर लोक बघायचं बंद करतात. तुमची व्ह्युअरशिप डायरेक्ट डाऊन होते लाईव्ह चॅनलची. त्या गाडीच्या ड्रायव्हरनी सांभाळूनच घेतलं पाहिजे की आपण कोणत्या गाडीवरती बसलो आहे, आपल्यासोबतचा बैल कोणता आहे, मग असं कृत्य करून आपण आलेला नंबर हातातून घालवायचा का, हा ज्या त्या ड्रायव्हरनी जो ते विचार केला पाहिजे. पण राहिला प्रश्न बकासूरचा की कोणतीही चुकी नसताना सगळ्या ट्रोलिंगला त्याला सामोरं जावं लागलं. लोक काय बाय त्याच्याविषयी बोलत होती, बोलतील, बोलत राहतील अजूनसुद्धा. पण मुळामध्ये विषय असा होतो की जर तुम्ही बकासूरची गाडी हाणताय तर ड्रायव्हरनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की आपण कोणाची गाडी चालवतोय, मग त्याला खरंच त्या कृत्याची गरज आहे का हो? तो काही न करता तुम्हाला शेवटपर्यंत तो तुम्हाला घावत नाही. हा सुद्धा ड्रायव्हरांचा सुद्धा इतिहास आहे ना की त्याची गाडी पळवणं हे मिळणं सुद्धा अनेकांना, अनेक ड्रायव्हरांचं म्हणजे स्वप्न आहे की आम्हाला बकासूरच्या गाडीवरती बसायला मिळावं, पण ते प्रत्येकालाच मिळतं असं नाही. ते ज्याच्या त्याच्या नशिबात असतं त्याला ते मिळतं. पण असंच एक.